शुभ सकाळ. मी पूनम सर्वांचे स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. Vihaच्या स्कूलमध्ये दहीहंडी सेलिब्रेशन होते, त्यासाठी Viha मस्त तयार झाली होती. तिचा आनंद बघा. तिला स्कूलमध्ये सोडवून स्वयंपाकाच्या तयारीला लागली. आज बनविणार गंगाफळाची भाजी. साल काढून गंगाफळ कापून धुवून घेतला. नंतर मोहरी, जिरे, टोमॅटो, हिरवी मिरचीचा ठेचा मस्त तेलामध्ये परतवून घेतला. त्यानंतर कापलेली भाजी टाकली. थोडी हळद आणि चवीनुसार मीठ टाकले. एका बाजूला चहा बनविला. डाळ भात मस्त कुकरमध्ये शिजवून घेतला. भाजी एकदा मिक्स करून घेतली. चहाचा छान आस्वाद घेतला. चहा घेईपर्यंत भाजी छान शिजली होती. तेल पण भाजीला मस्त असे सुटले होते. त्यानंतर वरून बारीक चिरलेला कोथिंबीर टाकला. डाळ पण मस्त बनवून घेतली. जेवणाचा आस्वाद घेतला आणि संध्याकाळी नदीचे पाणी बघायला गेली होती. आणि हा बघा अप्रतिम निसर्गाचा व्ह्यू, एकदम असा सुंदर. त्यानंतर घरी येऊन Vihaचा होमवर्क पूर्ण केला आणि अशा प्रकारे आम्ही छान असं दिवस एन्जॉय केला.
R S T U V U V W X Y Y Z. हे बघा, मम्मीने मला खूप मेहंदी काढून दिली आहे.
हं. हो, दाखव.
हे बघा.
हम्म, आवडली तुला?
हो, आवडली.
हम्म. लगेच पुसायची नाही पण हं.
हा, नाही तर ती रंगत नाही.
हम्म. बाय कर.
बाय.